सर्व Travel प्रेमींना माझा नमस्कार. आज आपल्या Travel आणि बरंच काहीच्या या भागात आपण जाणून घेणार आहोत Pondicherry या ऐतिहासिक शहराबद्दल. Pondicherry म्हणजेच पुदुचेरी, तामिळनाडू राज्यातील अतिशय सुंदर शहर. येथील निसर्गरम्य समुद्रकिनारे, मंदिरं, गार्डन्स ट्रॅव्हलर्सना नेहमीच आकर्षित करतात. बंगाल उपसागराच्या कोरोमंडल कोस्टवर असलेले Pondicherry हे शहर ऐतिहासिक आहे, तसेच आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे. याची खास गोष्ट अशी की जवळजवळ तीनशे वर्ष फ्रेंच लोकांनी या शहरावरती ताबा मिळवला होता आणि यामुळेच आजही फ्रेंच वास्तुकला आणि संस्कृतीची झलक यामध्ये दिसून येते. जुन्या काळात हे फ्रान्स बरोबर व्यापाराचे मुख्य केंद्र होते. आज ते पर्यटकांच्या आकर्षणाचे मुख्य केंद्र बनलेले आहे. जेव्हा जेव्हा तमिळनाडूला भेट देण्याचा विषय निघतो तेव्हा Pondicherryचे नाव नक्कीच घेतले जाते. Travel प्रेमींना येथे भेट देण्यासाठी बरीच उत्कृष्ट अशी ठिकाणं सुद्धा आहेत, जसं की नंदनवन बीच, ऑरोबिंदो आश्रम, श्री पुडुचेरी संग्रहालय, लोकप्रिय प्रोमोनेड बीच आणि Pondicherry botanical garden. मग काय, येताय ना Pondicherry बघायला?